राजकारणी आणि उद्योगपतींचं साटलोटं महाराष्ट्राला, देशाला किंवा जगातल्या कुठल्याही देशाला काही नवीन नाही. काल अशाच प्रकारचं एक साटलोटं महाराष्ट्रातलं राज्य सरकार आणि मेघा इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड यांच्यात चाललेलं आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते रोहित पवार यांनी केला. त्यांनी मेघा इंजिनिअरिंग या हैदराबाद स्थित कंपनीला जवळजवळ चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा लागलेला दंड कमी करून सतरा लाखावर आणल्याचा आरोप महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर केला. रोहित पवारांनी असंही सांगितलं की मेघा इंजिनिअरिंग ही कंपनी भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावर देणगी देणारी कंपनी आहे, त्यामुळेच त्यांच्यावर सरकारने आपली माया दाखवलेली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी रोहित पवारांना पुरावे सादर करा अन्यथा राजकीय संन्यास घ्या असा टोला लावला होता. त्यानंतर रोहित पवारांनी काही पुरावे काल पत्रकार परिषद घेऊन सादर केले. त्यांनी काय पुरावे सादर केले आणि आतापर्यंत या प्रकरणाची आपल्याकडे काय माहिती आहे आणि याशिवाय मेघा इंजिनिअरिंग या कंपनीनं भारतीय जनता पक्षाला किती देणगी दिली होती हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. काल सर्व वर्तमानपत्रांमध्ये आणि अनेक ठिकाणी पोस्टरवर देवाभाऊ नावाने devendrafadnavis यांची एक जाहिरात तुम्ही सर्वांनी पाहिली असेल. या जाहिरातीमध्ये devendrafadnavis सोडून कुठलाही राजकीय नेता, कुठल्याही राजकीय पक्षाचं चिन्ह काहीही दिसत नाही. फक्त devendrafadnavis एक्के devendrafadnavis अशी त्यांची ती ॲडव्हर्टाईज होती. मग या ॲडव्हर्टाईजला पैसे कोणी दिले असा आक्षेप रोहित पवारांनी पत्रकार परिषदेत घेतला. त्यांनी सरकारला यावेळी घेरताना चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर आरोप केले आणि बावनकुळे यांनी केलेल्या स्पष्टीकरणानंतर देखील त्यांनी काही पुरावे लोकांच्या समोर ठेवले. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की अकरा जुलै दोन हजार पंचवीसला विधानसभेमध्ये बबनराव लोणीकरांनी काही प्रश्न मेघा इंजिनिअरिंग कंपनी संदर्भात सरकारला विचारले होते. त्या अनुषंगाने पाहूया की नक्की आतापर्यंत काय काय फॅक्ट्स आपल्या हातात आहेत. मेघा इंजिनिअरिंग ही एक हैदराबाद स्थित कंपनी आहे. या कंपनीकडं महाराष्ट्रातले अनेक कॉन्ट्रॅक्ट्स दिलेले आहेत. काही महिन्यापूर्वी भारताचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत बोलताना या कंपनीचं कौतुक केलं होतं. ते म्हणाले होते की या कंपनीनं भारत सरकारचे पाच हजार कोटी रुपये वाचवले. या कंपनीवर काही वर्षापूर्वी महाराष्ट्रातल्याच अप्पर जिल्हाधिकारी जालना यांनी अवैध वाळू उपसा, मुरुम उपसा आणि उत्खनन केल्याबद्दल अडतीस पॉईंट सत्तर कोटी रुपयाचा दंड लावण्याचा आदेश दिला होता. तर तहसीलदार परतूर यांनी पुन्हा एकदा अवैध वाळू उपसा, मुरुम उपसा केल्याबद्दल पंचावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा दंड लावला होता. म्हणजे या कंपनीवर एकूण चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयांचा दंड महाराष्ट्रात लावला गेला होता. याबद्दल या कंपनीची वाहनं, डंपर, काही उत्खननाचं सामान, साहित्य, मशिनरी हे सगळं जप्त केलं गेलं होतं.
वर शासनाने दिलेल्या आदेशाविरुद्ध मेघा इंजिनिअरिंग ही कंपनी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्यापर्यंत पोहोचली आणि तिथं त्यांनी अपील केलं, पण हे अपील विभागीय आयुक्त संभाजीनगर यांनी फेटाळून लावलं. त्यानंतर संबंधित विषय महाराष्ट्राच्या महसूल मंत्र्यांच्या जवळ पोहोचला आणि महसूल मंत्र्यांनी या कंपनीला एक टक्के रक्कम म्हणजे एकूण दंडाच्या एक टक्के रक्कम जमा करायचा आदेश दिला आणि याप्रमाणे चौऱ्याण्णव कोटी रुपये दंड असताना फक्त सतरा लाख अठ्ठावीस हजार रुपये या कंपनीनं शासनाकडे आतापर्यंत जमा केले आहेत. याशिवाय कंपनीचं जे काही सामान, वाहनं, मशिनरी जप्त करण्यात आली होती ती परत देण्याचा आदेश देखील महसूल मंत्र्यांनी दिला होता. चंद्रशेखर बावनकुळे यांचं असं म्हणणं आहे की हा निर्णय म्हणजे एक टक्के रक्कम जमा करून घेण्याचा निर्णय आदेश पूर्वीच्या महसूल मंत्र्यांनी म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला होता आणि हा फक्त चाललेल्या कारवाईवर स्टे आणण्यासाठी दिला होता. याबद्दलची संपूर्ण प्रोसेस अजून पूर्ण झालेली नाही. शासन स्तरावर कंपनीने केलेल्या अपिलाची कारवाई सध्या सुरू आहे. कंपनीला पुढेही दंड भरावा लागू शकतो. बबनराव लोणीकरांनी अकरा जुलै दोन हजार पंचवीसला जो प्रश्न विचारला होता त्यामध्ये त्यांनी असंही विचारलं होतं की या कंपनीवर काय कारवाई झाली आहे आणि त्यामध्ये सरकारनं काहीही कारवाई झालेली नसल्याचं किंवा तशी काही गरज नसल्याचं सांगितलं होतं. मग प्रश्न असा निर्माण होतो की जर कारवाई पूर्ण झाली नाही तर मग कंपनीचं जप्त केलेलं सामान का परत देण्यात आलं? या उलट या कंपनीला त्यानंतर देखील शेगाव ते पंढरपूर हा पालखी दिंडीच्या मार्गाचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे, ते का, हा देखील प्रश्न निर्माण होतो. हेच क्रोनी कॅपिटलिझम आहे का? कारण मेघा इंजिनिअरिंग कंपनीनं खरोखरच भारतीय जनता पक्षाला किंवा इतर काही पक्षांना भरघोस देणगी इलेक्ट्रॉनिक बॉन्ड्सच्या माध्यमातून दिली होती, ज्याची आकडेवारी आता उपलब्ध आहे. इकॉनॉमिक टाइम्स आणि इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मेघा इंजिनिअरिंगने एकूण नऊशे सहासष्ट कोटी रुपयांचे इलेक्ट्रॉनिक बॉन्ड्स खरेदी केले. त्यापैकी सर्वाधिक म्हणजे पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचे बॉन्ड्स त्यांनी भारतीय जनता पक्षाला दिले. बी आर एस म्हणजे भारत राष्ट्र समिती या पक्षाला एकशे पंच्याण्णव कोटी, कारण ही कंपनी हैदराबाद स्थित असल्यामुळे तिथल्या सरकारलाही देणं काहीतरी जरुरी होतं. याशिवाय डी एम केला पंच्याऐंशी कोटी आणि आंध्र प्रदेशमधल्या वाय एस आर काँग्रेस यांच्या पक्षाला सदतीस कोटी रुपयांची देणगी या कंपनीनं दिली आहे. मग रोहित पवारांनी असा आरोप केला की अशा पद्धतीच्या जाहिराती दिवसाला कोटी रुपये खर्च करून जर मुख्यमंत्र्यांच्या दिल्या जात असतील तर त्यामध्ये पक्षाचं चिन्हही लावलेलं नसेल तर या जाहिरातींच्या मागे अशीच एखादी कंपनी आहे का? या जाहिरातींचा खर्च कोण करतंय? ज्या कंपनीला सरकारच्या जवळीकीचा फायदा होतोय तीच कंपनी अशा प्रकारच्या जाहिराती देत असेल की काय, याबद्दल त्यांनी प्रश्न उपस्थित केले. याशिवाय मेघा इंजिनिअरिंग ही कंपनी मागच्या काही वर्षांमध्ये वादाच्या भोवऱ्यात सापडलेली दिसते. दोन हजार चोवीस मध्ये जगदलपूर इंटिग्रेटेड स्टील प्लांटशी संबंधित तीनशे पंधरा कोटी रुपयांच्या एका प्रकरणात मेघा इंजिनिअरिंग आणि तत्कालीन तहसीलदारांनी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांची लाच घेतलेल्या एका प्रकरणामध्ये एक एफ आय आर नोंदवलेली होती. अशाच प्रकारे रोहित पवारांनी अनेक पुरावे माध्यमांसमोर सादर केले, पण हे प्रकरण फक्त चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुरतं मर्यादित नसून त्या अगोदरचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या काळात देखील अनेक निर्णय घेतले गेले आहेत.
त्यामुळे फक्त चंद्रशेखर बावनकुळे यांना प्रश्न न विचारता संपूर्ण भारतीय जनता पक्षाला हा प्रश्न विचारला पाहिजे की या प्रकरणामध्ये नक्की काय काय घडले. आणि असे अनेक निर्णय आणि अनेक प्रकरणं शासन दरबारी होत असतात ज्याची कल्पना देखील सामान्य माणसाला नसते. त्यामुळे माध्यमांसमोर जेव्हा ही प्रकरणं येतात तेव्हा सामान्य लोकांना या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की नव्वद कोटी रुपयांचा दंड फक्त सतरा लाख रुपये घेऊन गेली तीन वर्ष ही कंपनी आरामात काम करते आहे, नवीन नवीन कॉन्ट्रॅक्ट्स मिळवते आहे आणि सगळं काही ठीक चाललेलं आहे. याबद्दल सरकारला प्रश्न विचारला गेलाच पाहिजे. या प्रकरणात पुढं काय घडतंय आणि काय काय उत्तरं येतात आणि नवीन काय पुरावे सादर केले जातात यावर आपलं देखील लक्ष राहीलच. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि सरकारच्या आणि या कंपन्यांच्या असणाऱ्या साट्यालोट्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.